तर हा आहे आपल्या मुंबईचा व्लॉग आणि ही आहे आपली मुंबई. नमस्कार मित्रांनो, तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. मी खूप दिवस झाले व्लॉग बनवले नाही आहेत, काही कामामुळे आणि काही गोष्टींमुळे मला व्लॉग बनवता येत नाही आहेत. But at the same time you know me try करत असतो की जास्तीत जास्त मी you know vlog बनवू आणि तुमच्यासोबत प्रेझेंट करू. आज हा युनिक असा हा व्लॉग असणार आहे. मेन मुंबई जी आहे ती आहे चर्चगेट आणि गेटवे ऑफ इंडिया आणि त्या साईडची. तर तिकडे आपण जाणार आहोत, थोडी सिनेमॅटिक शूट घेणार आहोत आणि तुम्हाला हा व्लॉग you know me present करत आहे. होप तुम्हाला हा व्लॉग नक्कीच आवडेल. थोडासा युनिक असा व्लॉग मी ट्राय करत आहे. ही जर्नी जी आहे मी एकट्याने स्टार्ट केलेली, तर ऑब्व्हियसली एकट्याने पण मला एक्सप्लोअर करायला लागणारच आहे. तर हा व्लॉग तुम्ही एंडपर्यंत नक्कीच बघा. आता जस्ट आपण चर्चगेट रेल्वे स्टेशनला पोचलो आहोत. तुम्हाला दाखवतो मी आणि इकडनंच आपण जाणार आहोत पुढे. तर चला, आणि इकडून आपण आता चाललो आहोत गेटवे ऑफ इंडियाला. मॅप लावलेला आहे मी आता अँड मॅप बघता बघता आपण तिकडे चाललो आहोत. तर चला तर मग. आणि फायनली मित्रांनो, आपण आता गेटवे ऑफ इंडियाला पोहोचलो आहे. माझ्या मागे आहे गेटवे ऑफ इंडिया. तुम्हाला दाखवतो मी आता आतमध्ये जाऊन. आणि माझ्या मागे आहे ताज हॉटेल, तेही तुम्हाला नंतर मी दाखवीन. तर चला आपण जाऊ आता आतमध्ये, एंट्री करू. Let's go. तर इकडे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे फूड स्टॉल भेटतील, तुम्ही बघू शकतात. आणि आपण आता जाऊ पुढे बघू. तर ॲक्च्युली आपण काय खाल्लं नाही आहे, तर आपण I think fruits खाऊ. तर
काम करने तो पहली बार तो झूठा है मगर.
तर इकडे आता आपण आतमध्ये एंटर करत आहोत. तर चला बघू शकता तुम्ही इकडे हे स्टॉल लागलेत, तिकडे तुम्ही खाऊ शकता. आणि इकडनंच आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे, एंटर करायचं आहे. चला जाऊ आपण. आता आपल्याला आतमध्ये एंटर करायचं आहे गेटवे ऑफ इंडियासाठी. चला आपण जाऊ आतमध्ये. आणि फायनली आपण गेटवे ऑफ इंडियाला आलेलो आहोत. तुम्ही बघू शकतात समोर आहे गेटवे ऑफ इंडिया आणि तुम्हाला इकडचे दृश्यसुद्धा दाखवतो मी. चला तर मग आपण जसं आता आतमध्ये एंटर केलं, इकडे तुम्ही एलिफंटा आणि अलिबागसाठी फेरीसुद्धा पकडू शकतात. इकडे लागते सकाळची फेरी असते, संध्याकाळपर्यंत असते ती. तर ते तुम्ही अलिबागला किंवा एलिफंटाला इकडून जाऊ शकतात. तर सध्या आपण हा व्ह्यू एन्जॉय करत आहोत, तुम्ही बघत असाल. आणि इथे आहे हा ताज हॉटेल, जो तुम्ही मागे बघत असाल. आणि हा सुद्धा ताजची बिल्डिंग आहे. एक दिवस असा येईल नक्की जिकडे आपण you know ताजमध्ये आपण you know vlog बनवू. डेफिनेटली एक दिवस नक्कीच असा येईल. तर मस्त असा हा व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकतात. खूप सारे फॉरेनर्स आणि इथे सगळे बघायला येतात, टुरिस्ट असतात जे इथे बघायला येतात. तर बेसिकली आपण खूप वेळा इथे आलेलो आहोत, पण इथे आपण हा ब्लॉग असा कधी बनवला नव्हता. तर हा आहे आपल्या मुंबईचा ब्लॉग आणि ही आहे आपली मुंबई. ही जी समोर तुम्ही बघत असाल ती आहे गेटवे ऑफ इंडियाची माहिती, जी तुम्ही पॉज करून बघू शकतात. आणि हा समोर आहे गेटवे ऑफ इंडिया. आणि इकडे तुम्ही बघू शकतात, इकडे हा पूर्ण समुद्र किनारा आहे. इथे कन्स्ट्रक्शन चालू आहे गेटवे ऑफ इंडियाचं. बट इकडनं हे फेरी बघत असाल तुम्ही, जी ही फेरी आहे. अँड इकडनं हा ताज हॉटेल तर तुम्ही बघू शकतात, फॅन्टॅस्टिक असं. आणि समोर आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्टॅच्यू, तुम्ही बघत असाल, मस्त असं स्टॅच्यू बनवलं आहे, लय भारी. आणि हे बरोबर जो गेटवे ऑफ इंडिया आहे त्याच्या समोर. आणि ही जी समोर तुम्ही बस बघत असाल ती आहे साईट सीनसाठी बस आहे, जी पूर्ण मुंबई फिरवते.
तर गेटवे ऑफ इंडिया बघून आता आपण पुढे चाललो आहोत. तिथे मागे गॉगल आणि हे सगळं तुम्हाला घ्यायचं असेल तर ते तुम्ही घेऊ शकतात. तर आता आपण पुढे चाललो आहोत. सो चला तर मग. जे मागे तुम्ही साईट सीन बघत आहेत ते बेसिकली दुपारी साडेतीन ते साडेनऊ वाजेपर्यंत असतं आणि जे मुंबईचे जे मेन मेन डेस्टिनेशन्स आहेत ते तुम्हाला तिकडे दाखवणार. तुम्हाला जर चर्चगेट स्टेशन आणि सी एस टी स्टेशनला उतरायचं असेल तर तेही तुम्हाला उतरवतात. ही डबल डेकर आहे तर सेवन्टी फाय रुपीज खालची तिकीट आहे आणि वरची वन ट्वेंटी फाय तिकीट आहे. तर ते तुम्ही you know जाऊ शकता. समोर तुम्ही समुद्र बघत असाल, त्याच्या समोरच आहे गेटवे ऑफ इंडिया आणि इथे आहे हा ताजमहल पॅलेस. फॅन्टॅस्टिक आहे एकदम. हा जो ताज हॉटेल तुम्ही बघत असाल, ह्याचं आणि माझं खूप you know जुनं असं नातं आहे. ॲक्च्युली मी हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंट केलेलं, म्हणजे हॉटेल मॅनेजमेंट केलेलं आणि मी इथे सिलेक्ट झालेलो ट्रेनिंगसाठी. पण ह्याच्यानंतर म्हणजे झालेलो मी ट्रेनिंगमध्ये सिलेक्ट ताज you know हॉटेल्समध्ये, पण त्याच्यानंतर मी ताज प्रेसिडेंटमध्ये ट्रेनिंग केली. पण इथे मी आलेलो, आमची जेव्हा एफ एन बी डिपार्टमेंटची ट्रेनिंग होती तेव्हा मी इथे यायचो you know थोड्या वेळासाठी आणि त्याच्यानंतर आम्ही ताज प्रेसिडेंटला जायचो. तर बेसिकली हे थोड्या वेळासाठी एक I think एक ते दोन आठवडे मी इकडे आलेलो कंटिन्युअस. ताजमध्ये ट्रेनिंग करून खरंच खूप मजा आली ॲक्च्युली. तर त्याच्यानंतर मी कधीच गेलो नाही आहे ताजमध्ये, पण होपफुली ॲज अ गेस्ट म्हणून एक दिवस आपण नक्कीच जाऊ आणि तिथे व्लॉग बनवू डेफिनेटली. म्हणजे माझी इच्छा आहे ती. आणि जर आपण आपले व्लॉग्स अजून चांगले चांगले चालत राहिले तर डेफिनेटली मी तिकडे जाऊन व्लॉगसुद्धा बनवीन. तर हा जो ताज हॉटेल आहे ते बघून आता आपण पुढे चाललो आहोत. तर चला आपण जाऊ. ॲक्च्युली ताज आणि खूप वेळा मी एक्सप्लोअर केलं आहे, बट व्लॉग कधी बनवला नव्हता. तर आज आपण हा व्लॉग बनवला इकडे. खरंच खूप मजा येते ॲक्च्युली इकडे जेव्हा मी येतो, खरंच खूप भारी वाटतं. तर आपण सी एस टी स्टेशनला आता जाऊ, कारण सी एस टी स्टेशन तुम्हाला माहितीच असेल खूप you know old असं स्टेशन आहे. तर तिकडे जाऊ आणि तिथेही आपण आता एक्सप्लोअर करू. चला तर मग. आता जस्ट आपण सी एस टी स्टेशनला उतरलो आहोत आणि सी एस टीचे काही दृश्य तुम्हाला मी दाखवीन आता. चला आपण ते बघू आता. सो हे पूर्ण मागे कपड्याचं मार्केट आहे जे तुम्ही बघत असाल आणि इकडे तुम्हाला स्वस्तामध्ये कपडे आणि सुद्धा भेटतील. तुम्ही इकडे येऊन कपडे आणि घेऊ शकतात. तर आपल्याला तर काय असं काय घ्यायचं नाही आता. तर आपण आता इकडनं चाललो आहोत पुढे. चला तर मग. आणि हे जे समोर तुम्ही बघत असाल ते आहे सी एस टी स्टेशन आणि हा जो आहे इकडे मार्केट लागतो कंप्लीट. तुम्ही बघत असाल समोर तिकडे पूर्ण कंप्लीट मार्केट लागतो आणि आपण आता इकडून जाणार आहोत पुढे. चला जाऊ आपण.
आणि हा जो समोर तुम्ही बघत असाल तो आहे सी एस टीचा रेल्वे स्टेशन आणि इकडनंच आपण गाडी पकडणार आहोत घरी जायला. बघा हे आहे इकडे, हे समोर सी एस टी स्टेशन आहे आणि समोर हे तुम्ही बघत असाल आर्किटेक्चर बिल्डिंग्स मोठमोठ्या बघत असाल तुम्ही. आणि आपण आता तिकडे जाऊ, चला. तर हे आहे बृहन्मुंबई महानगरपालिका मुख्यालय आणि इकडे हे स्टेशन बघत असाल तुम्ही सी एस टी स्टेशन आणि इकडचा हा व्ह्यू बघत असाल तुम्ही, लय भारी. सो हे आहे वर्ल्ड हेरिटेज मॅन्युमेंट जे तुम्ही बघत असाल समोर. सो हे तुम्ही बघत असाल समोर, भारी एकदम. इकडे ॲक्च्युली अलाउड नाही आहे, पण तुम्ही बुक माय शोमध्ये बुक करून येऊ शकता तिकडे. आतमध्ये जे मॅन्युमेंट आहे आणि हेरिटेज प्लेसेस आहेत तुम्ही इथे बघू शकतात आणि त्याच्या बाजूलाच स्टेशन आहे. आपला हा विचार चालू आहे की मुंबईतील काही भाग आहेत ते आपण एक्सप्लोअर करू आणि आउट ऑफ मुंबई पण आपले ब्लॉग्स येतातच आहेत, पण मध्ये मध्ये आपले मुंबईचे ब्लॉगसुद्धा येणारच आहेत. तर आता सी एस टी स्टेशन आपल्या जवळच आहे आणि आपण आता घरी चाललो आहोत. आपला जास्त नाही काय पन्नास ते साठ रुपये खर्च झालेला आहे. प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे इंटरेस्टिंग असे व्लॉग तुमच्यासाठी येणारच आहे. तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्लॉग नक्की आवडलाच असेल. तर आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Keep loving, keep supporting. Bye.